वांगा बटाटा सगळा लिहून पाठव.
हम्म.
हा माझा नको काढू.
नमस्कार मित्रांनो, आणि तुमचा सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि मी कोकणी संकू अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. आणि आता बघा भजनाची वेळ झाली, भजनाचा आवाज येतोय. आणि आज जेवणाची सोय आहे तिकडे दत्त जयंतीला, आणि तिकडे आता जेवायला जातोय मी. तर बघा आजची व्हिडिओ दत्त जयंतीची ब्लॉग, एक आपल्या हिंदू धर्माचा एक सण, आणि तो बघा कसा साजरा करतायत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हां, पापड होत आहेत. ही कसली भाजी आहे?
बटाटा, वांगा बटाटा सगळा लिहून पाठव.
हम्म,
आम्हाला विचार.
हा काय आहे?
भात भात भरताय भात.
काय आहे?
भात आहे.
माझं बघून
याचा ठेसा बनवायचा आहे.
याचा ठेसा बनवायचा काय?
माझं झालं नाही काढू.
हा, त्यात खोबरा बिबरा हे केलेलं आहे.
आणि ते काय ते काय करतात तिकडं?
ते को- कोथिंबीर कापतायत.
आठ ढवळतो आम्ही आचारी आहोत.
बोल, हिला पण घ्या, हिला बघा.
ही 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 आमची हेमो आहे.
हा,
हे जरा नटाटे पायान जरा हे आहे दगडी.
ह्यांनी काय म्हणून, हा, तुम्ही पण सांगा आता काहीतरी, काय बनवता होतो प्रसादी.
मी काय सांगू ही
हम्म,
बघ कसं तळते ती पापड.
आमचा का नाही काढी, त्यांचा का नाही, माझा का नाही काढी? बघून दे आधी.
उद्या उद्या म्हशी चालवाय गेलीस ना की जो करतो.
बघून दे.
इकडे ये.
हा नको ना हलवायला.
हा पाहिजे हलवा.
नको.
हम्म.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हरे ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली
सत्यगुरु राय कृपा मज
हरी नाई करली सेवा काही
सापडविले वाटे जाता गंगा स्नान
मस्तकी तो दाना ठेविला कर
तुझ्या नामा गती तुप पावसेर
पडिला विसर स्वप्न माझे
काय कहे उपजरांतराय
म्हणून या काय त्वरा झाली
राघव चैतन्य केशव चैतन्य
सांगितले गुण माहिती
बाबाजी फुले सांगितले नाम
पंधराविला रामकृष्ण हरी.
वाघ दर्शने पाऊल गुरुवार
हे अंगीकार तुका म्हणे
सापडविले वाटे जाता गंगा स्नान
मस्तकी तो दाना कर
भोजनाम समुया भाव
येऊ पाव गुरु राम.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा.
जे नोय गुंप कळे कोणी.
लाते पुढे एका उतरले पार.
भव सागर तारू दंड.
नानका नानका जगाची आवडी.
उतारता घडी कापे भेटे.
भूतामणे मज दाविला तारो.
कृपेचा सागरू पांडुरंग.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा.
जे नयोय गुंप गाणे कोणी.
राहून या बार राहिलो निश्चिंती.
संते विठोबाची.
राहून या आता गुरुवारीला माता.
सांगितले चिंता न करावी.
त्याच्यात काढून घे. आमच्या कडचं काय वाढणार आमचा? हा.
आता इकडं होणार.
अरे, भाजीला मध्येच कशा तुम्ही ठेवला?
नाही का? चला.
ग्लास करून.
उद्या किती काय म्हणणं आम्ही कसं काय फोन करतो म्हणणं.
ए, इकडे. एक ग्लास दे. हे राहू दे आधी इकडे.
प्रत्येकाला एक एक ना.
हा, प्रत्येकाला एक एक, नाही तर काय दोन दोन. हा, तुला दे, पैसे.